Preview.
Bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील परसोडी सोंदड या गावाची हद्दीत रेतीघाट असून या रेतीघाटाचा शासकीय कामासाठी रेती वापराकरिता लिलाव झालेला आहे. मात्र रेतीघाट मालक तसेच वाहतूकदार यांनी संगनमत करून मध्यरात्री रेतीचा उपसा करीत आहेत, असे स्थानिक पदाधिकारी यांचे म्हणणे आहे. मात्र महसूल तसेच पोलीस विभागाला कळवून सुद्धा हे दोन्ही विभाग हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून कुंभकर्णी झोपेचे सोंग घेत असल्याचे स्थानिक पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे येथील रेतीघाटावरून मध्यरात्री रेतीचा उपसा होत आहे. येथील रेतीचा उपसा थांबवा म्हणून गावकऱ्यांच्या जमावाने अखेर रात्रीच्या सुमारास रेतीने भरलेले पाच टिप्पर थांबवून स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात मध्यरात्रीच्या सुमारास उशिरापर्यंत टिप्पर पोलीस विभागाच्या ताब्यात दिले. गावकरी तसेच स्थानिक पदाधिकारी यांनी नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांना भ्रमणध्वनीवर घटनेची माहिती दिल्याने कारवाई झाली. स्थानिकांनी त्यांचे आभार मानून या प्रकारावर चाप बसणार अशी अपेक्षा व्यक्त केली. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
मी सौ जयश्री दिलीप पर्वते, परसोडी या ठिकाणी या ठिकाणचं सरपंच आहे आणि आमच्या गावामध्ये शासकीय रेतीचं डेपो या ठिकाणी लागलेला आहे आणि माझ्या गावापासून ते दोन ते अडीच किलोमीटर हा डेपो आहे. तर गावामध्ये जी टिप्पर आणि ट्रकची जी वाहतूक आहे ती रात्रदिवस इथून चालत असते आणि एवढा रोड खराब झालेला आहे की लोक त्या त्या ठिकाणावरून येऊ जाऊ शकत नाही, छोटे मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही आणि अनेक छोट्या मुलांचा त्या ठिकाणी अपघात होण्यास टळलेला आहे. या प्रकारची परिस्थिती माझ्या गावातील रोडाची झालेली आहे. तो रोड माझ्या गावामधून जात आहे आणि समोर जेव्हा त्या रोडाला एवढं बिकट परिस्थिती आहे की आज लोक कंटाळून त्या पाचही टिप्परला दिनांक पा नऊ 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 दोन हजार चोवीस या रात्रीला साडेसात वाजता टिप्पर पाचही टिप्पर हे त्या लोकांनी अडवलेलं आहे. त्या ठिकाणी दोनशे ते तीनशे लोक उपस्थित होते आणि अडवल्यानंतर आम्हाला ग्रामपंचायत कमिटीला एक तासानंतर फोन आला. त्या ठिकाणी मी आणि उपसरपंच साहेब तसेच आमचे ग्रामपंचायत सदस्य आम्ही त्या त्या ठिकाणी सगळे पोहोचलो आणि जेव्हा पोहोचल्यानंतर आम्ही पोलीस डिपार्टमेंटला लोकांचा आक्रोश पाहून पोलीस डिपार्टमेंटला माहिती दिली. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी आपली कारवाई केली.
यामध्ये महसूल अधिकारीसुद्धा आले होते काय?
या ठिकाणी महसूल अधिकारी सुद्धा आलेले होते, तहसीलदार साहेब होते, ठाणेदार साहेब सुद्धा आले होते.
बरं, आपण कळवल्यानंतर विलंब लागला काही येण्याकरिता?
एक तास विलंब लागला.
कोणाला, महसूल किंवा पोलीस विभागाला?
पोलीस विभागाला, महसूलला पण कळवली, ते पण आले नाही. त्यांनी म्हटलं मी येऊ शकणार नाही. नंतर आपण पोलीस डिपार्टमेंटला फोन लावला, त्या त्यांनासुद्धा एक तास विलंब लागला. विलंब लागल्यामुळे आपल्याला लोकांचा आक्रोश पाहून एस पी साहेबांना मला कळवायला लागले आणि एस पी साहेबांनी मी लगेच कारवाई करतो हे मला आश्वासन दिलं आणि त्यांनी आपली कारवाई केली.
एक आदमी अपने घर से निकलकर किसी गांव जा रहा था, पर अचानक शहर से कुछ दूर ट्रक के साथ टक्कर में एक्सीडेंट हो जाता है। ऐसे में वो रास्ते पर घायल पड़ा रहता है। उसके शरीर से बहुत खून बह रहा है। उस आदमी की ओर देखकर रास्ते से जाने वाले लोग वीडियो और फोटो खींचने लगे। एक आदमी उसका मोबाइल उठाता है और कहता है, इसके पास तो एंड्रॉयड मोबाइल है, पर मोबाइल लॉक किया हुआ है, इसके परिवार वालों को कैसे बताया जाए। सोच में पड़ जाता है। तभी एक दूसरे आदमी ने इंसानियत दिखाते हुए एम्बुलेंस को फोन किया, पर एम्बुलेंस को पहुंचने में काफी समय लग रहा है। दूसरे लोग उसे देखकर सिर्फ ये बोल रहे हैं, हाय बेचारा, कोई उसे बचा भी नहीं पा रहा है। ऐसे में घायल आदमी की कोई भी सही मदद नहीं कर पा रहा है। इसी कारण आदमी की जान भी जा सकती है। काश उसके गाड़ी पर व्हीकल ट्रैकिंग स्कैनर लगा होता तो कोई भी आदमी उसे स्कैनर से स्कैन कर उसके परिवार को मदद के लिए या जानकारी दे पाता। ये स्कैनर तुरंत मैसेज भेजता है, क्या आपने अपनी गाड़ी पे वीटी स्कैनर लगाया हुआ है? सावधानी ही सुरक्षा है।